काय करतोय तो? काय? ए, किती किरकळते ती.
तुम्ही जेवताना तरी सुखाने जेवत जा, दिवसभर तर ओरडतच असते मी. का बरं रक्त आटत माझं रोजचं. ही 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 काय ही ही.
उद्या.
काका. हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आणि Anita Rakh vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल. आणि माझी मुलं आता शाळेतून आले पेपर देऊन आणि आल्याबरोबर त्यांचं काही चालली मस्ती मस्ती मस्ती, सगळी मस्तीच चालू आहे. होमवर्क कमी भेटला. अयो. काय सुर सार वाटाण्याचा गोलदाना, गोलदाना पडला, वाटाण्याचा गोलदाना मारतोय टना टना उड्या वगैरे. हे बघ टना टना. आणि हे बघा, ह्यानी आणली भेळ, ह्यो भेळ खात बसला इथं, भेळ खात बसला. आणि ह्यानी आणली काही पण मस्ती तुमची हा. आणि ह्यानी आणली मॅगी. काय आणली तू? मॅगी. यो यांनी टाकली मॅगी शिजायला. मंचच सार कारभार आहेत सगळ्यांची, मंचच कारभार.
मी बोललो ना, ही माझी
हे बघा, मॅगी शिजायला टाकली ह्यानी आणि यांनी आणली भेळ. तुझी नाही ती, त्याची हाईट
एवढी कशी मोठी आहे बघ ना.
काय तुला माहित आहे तुझी पॅन्ट केवढी ती?
एवढी मोठी आहे बघ.
त्याची हाईट केवढी, तुझी हाईट केवढी?
मग मी बोलले ना छोटी घ्या.
ही बघ कशी टनाटन उड्या मारते. चला तर आम्ही आता चहा वगैरे पिले मी. चहा वगैरे झाला माझा. पोर आलेत माझे शाळेतनं दमून थकून. सकाळी गेलते सकाळी 6:30 वाजता, 6:30 7 वाजता आणि आता आलेत पेपर देऊन. माझी व्हेरी गुड, व्हेरी गुड पोर आहेत माझे, गुड आहेत. है ना रे बाबू? हे का मग गॅस फुल तरी कर शिजन बदा बदा. मी आंघोळ वगैरे करते आणि काय टाकतोय, आंघोळ वगैरे करते, पूजा करते. लाईट पण गेली आज, शुक्रवारी आज लाईट नाही, दिवसभर लाईट नाही आज शुक्रवारी.
मी काय केलेलं माहिती का?
काय केलेलं? पेपर व्यवस्थित लिहिलास ना? पप्पा काय बोलले माहिती का? पोराला विचार किती कोरा पेपर दिलास?
सगळा.
काय ते?
कोरा पेपर.
तू पेपर कशाला आणला यांनी?
कोरा आहे. लिहिलं नाही मी. बघ, हे लिहिलंय म्हणे, हे लिहिलंय, हे लिहिलंय सगळं, हे लिहिलंय, हे लिहिलंय, यातनं दोन लिहिलंय.
कोरा पेपर आणला यांनी घरी.
एवढा पेपर.
येऊ नाही पेपर. म्हणजे याच्यातनं दोन लिहिलंय, त्याच्यातनं पण दोन लिहिलंय.
तू तू पूर्ण पेपर लिहिलास का?
हा.
पप्पानी काय सांगितलं आता ऐकलं ना?
हा.
पप्पा बोलले मी लई मारणार आहे त्याला जर पूर्ण पेपर लिहिलेला नसला तर.
कांदा आहे का कांदा?
मग पूर्ण लिहिलं ना.
चेक करतो बोलले पप्पा. कांदा का आता त्यावरनं कांदा असतोय.
पेपर नाही लिहायचा.
कांदा फ्राय करायचा असतो तेलात.
मी करतो, देतो.
तुझ्या आबानी केलं का तसं?
या पेपर मध्ये लिहायचं असतं का? हा.
ए, किती किरकळते ती. गपस ना, गपस ना सूरज.
माशावर बटन कांदे.
काय झालं अनिकेतला? काय केलं तो? काय केलं मारून त्याला काय केलं?
मारलं त्याला.
मारून टाकलं.
त्याला काय केलं? काय केलं तो?
मारून टाकलं.
काय केलं?
चल पोलिसांकडे, तू पोलिसांकडे चल.
गप्प ना. काय केलं तो?
पाठी चढून हाणलं तुला.
काय केलं?
पाठी चढून हाणलं.
ते छाती बसली.
हा, मारून टाकलं याने.
काय केलं?
अच्छा, छाती बसून काय दाबली?
होय, तू काय केलं? अरे गप ना सार्थक, ओरडते ती मोठ्या पंदू पंदू रडायला लागली ती. तू काय केलं? तू काय केलं? काय केलं? अगं काय केलं विचारते मी. हा, काय केलं?
येणार आहे आता.
बरं ठीक आहे, ठीक आहे, जाऊन दे, रडू नका. आपण विषय इथली इथंच मिटून टाकू सगळा. हा हा.
नाव तुझे होय?
नाही पोलीस कडे.
काय करतोय तो? काय केलं तो त्याला सांग.
मारून मारून टाकलं छाती बसून.
काय केलं होय गुंजन? कुठं बसली होती तू? कुठं बसली होती? कुठं बसली होती?
छाती.
कुठं बसली होती?
छातीवर बसून मारून टाकलं.
यो, आता अवघड झालं गुंजन.
आता अवघड राहते, अवघड व्हायचं. चल पोलीस.
गप्प ना. अरे गप्प ना, गप्प ना.
ने ने पोलीस कडे.
शांत बस बाय, गप, रडू नको, गप. लय रडली, दादानी भेडवलं तुला. अरे बघा, गुंजन इतकी भिली, इतकी भिली. आता मग आंघोळ वगैरे केली मी, देवपूजा वगैरे केली आणि यांची यांची मस्ती चालू आहे कधीपासनं, ह्या तिघांची चौघांची. तिच्या त्याच्या छातीवर बसली, पाठीवर बसली, नाचली म्हणून मारायचं नाटक केलं आणि तुला पोलीसकडे नेतून, पोलीसकडे नेतून भूत झालाय, भूत झालाय. एवढी भीड दिली तिला आणि आया हँग झाली ती, मग ती मी भिले. आणि यांनी जास्त मस्ती केली, यांनी मस्ती केली, त्यांनी बी मस्ती केली जास्त. काय झालं बाय? नको नको रडू. लय रडली, लय रडली, लाल जरी झाली. आता बसशील का त्याच्या छातीवर? बसशील का? आता त्याला हात बी लावना ती. त्याच्यापासून लांबच राहा बाय, त्याच्यापासून लांबच राहा का? सॉरी बोल त्याला. अयो, इतकी रडती, लय भिली तिची लेणी पातळ झाली. लय रडली ती, लय रडली, लय भिली ती. अय, उठ ना, घाल कपडे. हे बघा, कधीच आलेला आहे, कधीच आलेला आहे. तर मस्ती असते यांची, नुसती मस्ती, पागल करतेत मला ही. काय करतोय सार्थक तू? काय चाललंय तुझं? कर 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 कर.
काय झालं बाई? काय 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 झालं? आयो, नाकातून सगळं पाणीच बाहेर आलंय. काही होणार नाही, मी आहे ना तुला, मी आहे, मी तुझ्या सोबत. द्यायचं नाही टेन्शन, घ्यायचं नाही टेन्शन, द्यायचं. काय करायचं? काय करायचं? काय करायचं? टेन्शन द्यायचं, टेन्शन घ्यायचं नाही. घट्ट मन करायचं, घट्ट मन.
घट.
तू काय चुकी केली का? काय चुकली नाही के? काय चुकी केली नाही तू?
हा, मारलं ना.
नाही केली ना?
हे मारलं.
नाही चुकी केली ना तू? नाही ना केली, मग भीती कशाला? आमची गुंजन मॅडम आणि ती काय करते तर ए पडदा असं पड रे, खालटू खालटू. हे बघ, तिला कासवाला भीती ती. आणि गुंजननी कसा झट्टू बांधलाय. गुंजन, छान आहे झट्टू तुझा. आणि मॅगी खाते शिव, बघा मॅगी खातो. ए टांगड्या, असं टांगड्या लांबून नसत. मांडी घाल, मांडी घाल, मस्ती करू नको. आणि हे आमचा पाहुणा, आमचा पाहुणा. का रे बाबा तू माझे सोना तू माझे लॉलीपॉप, ले लॉलीपॉप, लॉलीपॉप, लॉलीपॉप खा गुंजन. ना काय नाही करत ते तुला, काहीच नाही करत, मी आहे ना. त्याला खायला वय, त्याला आताच बाहेर काढलंय पाण्यातनं, त्याला खेळू दे ना जरा बाहेर. ते तू याकडे यायला बघत, तू येऊन देत नाहीस. नाही खात. ए तू जाऊन झोप, तू जाऊन झोप. पण इकडं सूरज झोपलाय. उठ उठ म्हणते कधीपासनं. उठ बाय, उठ सूरज, उठ. गरम होतंय मरणाचं आणि अंगाला रजई गुंडाळू गुंडाळू झोपतोय. शाळेची पॅन्ट सुद्धा बदलली नाहीस तू अजून. उठ. आणि हे दोघांचं इकडे चालू आहे खायचं. खाऊन घ्या मस्त वणी. सौरभ जोशीचा ब्लॉग बघतोय आम्ही. छान आहे. खाली ठेव, सांड ना अंगावर. आता धुणं वगैरे धुतलंय मी. लाईट नव्हती सकाळपासून, आता लाईट आली. धुणं वगैरे धुतलंय.
मम्मी, आज काय मग स्पेशल?
स्पेशल काय आहे आज? वांग्याची भाजी बनवली.
हो.
आणि चपात्याची कणिक मळते आणि भात बनवलाय, तो बी अजून शिजतोय.
मला नाही आवडत वांग.
भाजी बी शिजती.
वांग नाही आवडत मला.
रसा रसा खा ना तू. तू रसा रसा खा आणि मी वांगी वांगी खाते त्यातले.
मी रस्सा तू रसा रसा, मी रसा रसा खातो, बसा बसा खाते.
मसाला मसाला मी खाते. मला आवडतं बाबा.
तुला सगळंच आवडतं.
तुला सांगितलं ना मी, असं ते खायचं शिकायचं.
मला मला चांगलं जेवायला आवडतं होय.
आपण असं ते खायचं. आम्ही आम्ही शिळ्या भाकरीचे तुकडे ना, शिळ्या भाकरीचे तुकडे ती भाजून खाल्लेली.
पण तुमचा जमाना गेला, आता आमचा जमाना.
तुमचा जमाना नाहीये, त्याची जाणीव आहे आम्हाला. आम्हाला काही बी खातो आम्ही, काही पण खातो. शिळ्या भाकरीचे तुकडे आम्ही भाजून खाल्लेले.
तुम्हाला सवय होती.
एवढे भारी लागायचे ना ते, विचारूच नको.
आणि माझ्या आई आम्ही मान आकासोबत माझ्या आईसोबत जायचो ना ऊस तोडायला, तेव्हा माझ्या ना असे एवढे तुकडे भाजून दिले, मीठ आणि ते तेल टाकून त्याच्यात मस्त भारी लागायचे, मीठ आणि तेल टाकून.
मला पिझ्झा बर्गर आवडतो.
आजकालचे पिझ्झा बर्गर वगैरेच आहेत, त्याला नीट धडाचे कामही होत नाही. तर चटणी भाकर खा, दणकून हा.
<laughs> हा, नाही काय.
ते बघ सूरज चव्हाण चटणी भाकर खाऊन जगलेला आहे तो. गावाकडची पावरच तशी आहे. हा, आपण बी गावाकडचे भाऊ. शेतकरी ब्रँडच वेगळा असतो. ब्रँड is brand. शेतकरी मटण खाऊन ते काय बोलला माहिती का?
काय?
किती दिवसाला 3 किलो मटण खातो असं, 3 kg असं काहीतरी बोललेला ते.
खाऊ खा खाऊ गदाड्या येतो, खाऊ गदाड्या.
अरे.
तो तो बल्किंगवर आता कटिंगवर असेल काय मग?
आमच्यासारखी कामं करून दाखव म्हणा, शेतकऱ्यासारखी. मग म्हणू आम्ही जरूर करू तुमच्यासारखी कामं ना, शेतकऱ्याची कामं करून दाखवू.
चला मग.
चला, जेवण बनवते मी.
तर मित्रांनो, इथं बघू शकतात, आम्ही बसलो आता जेवायला. मस्त वांग्याची भाजी.
मस्त वांग्याची भाजी, या जेवायला. आता वाढलंय सगळ्यांना. तू काय रिमोट चोरू नकोस, राहू दे. जेवण करा आणि अभ्यासाला बसा. तो तो बघितलं का?
असंच करतोय बदमाश पोरगा.
बदमाश नाही, ते आरती बदमाशी. हळूच रिमोट ओढून घेतलंय ना, हे करतोय. कमीत कमी जेवताना तरी सुखाने जेवत जा. दिवसभर तर ओरडतच असते मी. का बरं ताटत माझं रोजचं. ही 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 काय ही ही.
उद्या सुट्टी आहे.
बघितलं का किती आनंद झाला. आणि अभ्यास करायचं म्हणलं जसं बाय फाशीला दिल्यावर करते तर अभ्यास करायच्या नावाने बिनपक्क्या क्लासला सुट्टी असली का उंदरावानी कोंबड्यावानी उड्या मारायच्या.
गुंजन.
थांब ना बाई, थांब ना तू, थांब ना बाई.
त्या तुझ्यामध्ये मला आहे त्याचं गुंजन म्हणजे काय नाही हाय गेले खाडे ती.
बरे, या मित्रांनो जेवायला. आमचं रोजचं असंच आहे आणि तुम्ही पण जेवून घ्या. भेटूयात थोड्या वेळाने.
मित्रांनो, तुम्हाला एक डार्क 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 चीज सांगतो. डार्क चीज आहे ना इंडियन स्पॅनन्स बद्दल, ते मी आता नाही सांगत ना, तू सांगतो.
आकर आकर आकर, पाणी ठोक, पाणी ठोक. एका झटक्यात गेलं पाहिजे तोंडात. दे आकर.
खा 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 गुंजन खा.
आगर म्हणजे
आकर आकर आ.
शिस्तीत घाल रे.
ही गोळी खाते ना मी.
मग आजपासून गोळी संपली.
संपली, तीनच राहिल्या, तर आणावं लागते ना अजून. तर आता आमचे जेवण वगैरे झाले सगळ्यांचे आणि पोरांचे बी जेवण झाले, आमचे सगळ्यांचे जेवण झाले. आणि आता मी गोळ्या घेते. एवढी झोप आली, सुस्ती आली मला, लई झोप आली जोराची. गोळी घेते आणि सुम जाते, झोपी जाते. आणि तुम्ही पण माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा ते माझे व्हिडिओ कसे वाटतात. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.